दिगंबरा दिगंबरा हा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
Good morning guys, जय अग्री कोळी. कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त मजेत असणार. तुमचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर लगेच फ्रेश वगैरे होऊया आणि मग जाऊया जिमला.
Like and share and subscribe करा. लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे दुसरं काहीतरी बोल बस.
1K करा, 1K.
तर काही ज्या नाश्ता करायला आज ढोकला आणलाय, बघू शकता, फोडून घेऊ. ही चटणी. तर लगेच खाऊन पण घेऊ आणि मग भेटू.
केवल इथे तळतोय पापड. ऑर्डर आहे आज जेवणाची. आणि इथे पुऱ्या चालल्यात. मावशी, किती पुऱ्या?
हजार पुऱ्या झाल्या बाळा, हजार.
1000 पुऱ्यांची प्रिपरेशन चालली आहे इथे. कुठून आलेत मावशी आपण? हां,
रमाबाई आंबेडकर नगर, सिद्धेश्वर तलाव, कॅडबरी समोर.
अच्छा. तर सगळी प्रिपरेशन चालली आहे जेवणाची. नंतर आपण ब्लॉगमध्ये दाखवूच.
तर ऑर्डर रेडी झाली आता. 150 माणसांची ऑर्डर आहे. बघू शकता काय काय तुम्ही. भात, हे मटर पनीर, बटाट्याची भाजी, हे गुलाबजाम, पापड आणि पुरी. तर बघू शकता. तर आता चाललोय मी पापड घेऊन खाली. टेम्पो आलाय कारण जाम हे आहे टोपं वगैरे. तर टाकलंय आता सगळं जेवण टेम्पोत, बघू शकता. तर पोचवणार आता. तर शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आता चाललोय मी डीमार्टला भावासोबत, त्याला काहीतरी सामान घ्यायचंय. चाललोय मी डीमार्टला, बघू डीमार्ट मध्ये काय काय आहे. त्यालाच काहीतरी घ्यायचंय. तर लगेच सामान वगैरे घेऊ आणि बघूया. भूषण भाई भेटला तिथे.
अरे नुसती गर्दी असते आता काय यायला पण नको. चल. तर यो बघा आमच्या इकडचा डीमार्ट 90 फीटला आहे. आता चाललो डीमार्टला. हा बघा भाऊ आलाय माझ्यासोबत. इथे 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 चल, एकदम लास्टला चल. हे बघ इथेच बघ आता. प्लेन पाहिजे ना तुला?
हां, आहे पण एवढी खास नाही वाटत प्लेअर.
टाइमपास चालू आहे जा. बघितले का रे?
चांगली आहे.
हा दाखव कुठले कुठले.
म्हणजे घेतले 3-4 घेतले, 2 डार्क 2 लाईट,
अजून फ्रेश फ्रेश कलर बघ ना अजून.
2 डार्क 2 लाईट घेतले ना त्याच्यासाठी.
हा ठीक आहे. हा पण हा फ्रेश होता.
हा पण एक होता तसा, नको असा आहे ऑलरेडी, हीच घेऊ.
हा मग ठीक आहे, हेच घे. हा बरोबर आहे. चल. तर ह्याला बोललो आता भूक लागली आहे, काहीतरी थांबव आणि घेऊ काहीतरी आता. आली आपली शेवपुरी, बघू शकता. खाऊन वगैरे घेऊ आणि भेटू. तर झाला सगळं खाऊन वगैरे, तर चाललो घरी. मम्मी पप्पांसाठी घेतले शेवपुरी, लगेच घेऊन जाऊ.
हॅलो गाईस, आमचा आहे आज मिनी ब्लॉग.
तेच काय तेच काय, दुसरं काहीतरी बोल.
माझ हे आहे माझी मम्मी, हे आहे काकी, हे आहे काका, हे आहे माझे दादा.
दाखवला दाखवला.
आणि आज मी खाल्लं आहे चिकन. तू काय खाल्लंस?
मी पण चिकन.
आणि का आपल्या दादाने पण चिकन खाल्लं. आणि
आणि
आपण आज बाप्पाच्या पाया पडायला चाललो. चल, आपण आता बाप्पाच्या पाया पडायला आलो. आपण आता बाप्पाच्या पाया पडूया. सद्गुरुनाथा हात जोडितो, अंत नको पाहू उखडून मनीचे हित हुज सारे वदकव नादाहू. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवारी आरे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मधी देयारे. अक्कल कोटी वास करून दाविले अघिढित चरियारे. लीला पाठे भक्त करुणे जोडिले भवहरारे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. तर आपण आता देवाच्या पाया पडलेलो आहे, तर आपण आता दुसरीकडे जाऊया.
हा हा चालेल, चला दुसरीकडे जाऊया.
चल
कुठे जायचं आता?
ये भाई.
आता मग चॉकलेट. हा परी प्रेयर बोलून परीला आपण चॉकलेट देऊया. तर परीने आपल्याला प्रेयर बोलून दाखवले, परीला आपण चॉकलेट देऊया. ती बोललेली मी प्रेयर बोलून दाखवलं तर मला चॉकलेट द्यायचं, तर मग परीला चॉकलेट देऊ. परी कुठला पाहिजे?
हे.
अच्छा, आणि हे?
ते तीन दे, हे दोन आणि हे एक.
अच्छा, हे घे. हा, परीला पण चॉकलेट देऊया.
तर मी चालले आहे आता खाली.
कशाला?
एकच आहे, एकच आहे.
एकच चालेल, आता नाही.
हो. मी खाली जाऊ मी?
कशाला?
प्लीज दादा. मी आईला बोललेली की माझं प्रेयर बोलून झालं ना की मी खाली जाणार आहे, तर आई हा बोलली, तर मी आता खाली जाते. चल.
तर गाईज या जेवायला. आज बघा काय केले, सुका जेवला गेले आज. तर सगळे बसले जेवायला, मी पण जेवतो.